मौजे खुपरी येथील शासकीय जमिनीवर केलेले अतिक्रमण मान्य तहसीलदार यांच्याकडील संदर्भीय पत्राप्रमाणे आज निष्कासित करण्यात आले.
बातमी आहे वाडा तालुक्यातील खुपरी ग्रामपंचायत हद्दीतली. वाडा भिवंडी महामार्गालगत खुपरी येथे असलेल्या शासकीय जमिनीवर अनधिकृत बांधकामांवर महसूल विभागाने जेसीबी फिरवला. पालघर जिल्हाधिकारी आणि वाडा तहसीलदार यांच्या आदेशानंतर खुपरी ग्रामपंचायत हद्दीतील अनधिकृत बांधकामांवर हातोडा पडला असून वाडा भिवंडी महामार्गालगतच्या अनधिकृत बांधकामावर जमीनदोस्त करण्यात आले. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या ग्रामपंचायत विभागाचे कर्मचारी, ग्रामसेवक तसेच सरपंच, उपसरपंच या कारवाईवेळी हजर नसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. वाडा भिवंडी महामार्गालगत असलेल्या आनंद चंदावरकर मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलकडे या जाणाऱ्या महामार्गावर शासकीय जागेत बांधकाम केलेल्या दुकाने व गाळेधारकांनी कुठल्याही सक्षम कार्यालयाची परवानगी न घेता सदर जागेवर केलेले अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याबाबत वाडा तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांनी दिनांक 18/2/2022 रोजी पालघर पोलीस अधीक्षकांना पत्र देऊन पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती व 2/11/2022 रोजी वाडा तहसीलदारांनी ग्रामपंचायत खुपरीच्या ग्रामसेवक, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग वाडा, मंडळ अधिकारी कुडूस, तलाठी सजा जामगर यांना सदरचे बांधकाम 4/11/2022 रोजी सकाळी 11च्या सुमारास निष्कासित करण्याचे पत्राद्वारे आदेश दिले होते. त्यानुसार आज शुक्रवार दिनांक 4/11/2022 रोजी अनधिकृत बांधकाम हटवण्याचे काम सुरू झाले. तसेच हे अनधिकृत बांधकाम तोडण्याकरिता व संबंधितांवर फिर्याद दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी पालघर यांनी पत्राद्वारे दिले होते. शासकीय जागेवर केलेल्या या अनधिकृत बांधकामांबाबत अर्जदार कैलास लक्ष्मण जाधव यांच्यासह इतर 150 नागरिकांनी ही तक्रार दाखल केली होती. सदरचे अनधिकृत बांधकाम तोडण्याकरिता मंडळ अधिकारी कुडूस, तलाठी सजा जामगर, खुपरीचे पोलीस पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 14J(3) नुसार दिनांक 18/3/2021 रोजी अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगाने अर्जावर सुनावणी होऊन 25/3/2022 रोजी निर्णय पारित झाला होता. तरीही स्थानिक प्रशासनाला 8 महिने कारवाई करण्यास काय वेळ लागला याचीही चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. महसूल विभागाने केलेल्या या अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाईवर स्थानिक नागरिकांनी मात्र आनंद व्यक्त केला. खरं म्हणजे वाडा भिवंडी महामार्गावर अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामे असून महसूल विभाग येणाऱ्या काळात कडक पावले उचलून कारवाई करण्यास सज्ज असल्याचे खुपरी येथील अनधिकृत बांधकाम तोडून संदेश दिला. हे अनधिकृत बांधकाम तोडताना कुडूसच्या मंडळ अधिकाऱ्यांनी काय सांगितले जाणून घेऊया.
मौजे खुपरी येथील शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेले करण्याबाबत मान्य तहसीलदार यांच्याकडील पत्र प्राप्त झालं होतं. त्या पत्राप्रमाणे ग्रामपंचायत खुपरीच्या हद्दीतील हॉस्पिटल रोड लगत असलेल्या अनधिकृत बांधकाम JCBच्या सहाय्याने आज निष्कासित करण्यात आले. त्या संदर्भात हे कारवाई करण्यासाठी आम्हाला काल तहसीलदारांनी पत्र देण्यात आलं. आज 11 वाजेपर्यंत सगळं साहित्य जमा करून सदरची कारवाई करण्याकरिता सुरुवात करून 1-1.5 तासामध्ये सगळं बांधकाम निष्कासित करण्यात आलं.
Preview. Preview.